देहरे येथे रेल्वे क्रॉसिंगवर एका युवकाला जीव गमवावा लागला. वारंवार भुयारी मार्गासाठी पाठपुरावा करून देखील दुर्लक्ष करणाऱ्या एम एस मनीषा कन्स्ट्रक्शन कंपनीच्या सुरू असलेल्या प्रकल्पाचे काम सोमवारी तीन जूनला ग्रामस्थांनी बंद पाडले. तर तातडीने भुयारी मार्गाचे काम पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देहरे ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला. देहरे येथील भुयारी मार्गाचा प्रश्न अनेक वर्षांपासून गाजत असताना रविवारी दोन जूनला प्रदीप रामदास पटारे या युवकाचा रेल्वे ट्रॅक ओलांडत असताना रेल्वेखाली सापडून दुर्दैवी मृत्यू झाला. या मृत्यूस कंपनीला जबाबदार धरून ग्रामस्थांनी एम एस मनीषा कन्स्ट्रक्शन कंपनीचा प्लांट बंद पाडला. अजून असे किती जीवांचे बळी कंपनी घेणार असा प्रश्न ग्रामस्थ विचारत आहेत. तर कंपनीने तातडीने भुयारी मार्गाचे काम पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. या आंदोलनात उपसरपंच प्राध्यापक दीपक जाधव, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश लांडगे, किरण लांडगे, अजित काळे, माजी सरपंच भानुदास भगत, सुनील बालवे, महेश काळे, अनिल चोर आदींसह ग्रामस्थ सहभागी झाले. संबंधित कंपनीने ग्रामस्थांच्या संयमाचा अंत पाहू नये आणि लवकरात लवकर भुयारी मार्गाचे काम पूर्ण करावे असे उपसरपंच प्राध्यापक दीपक जाधव यांनी म्हटले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.